संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी, जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. जयंत पाटील जिल्ह्यातल्या नेत्यांना सांगतात माझ्याशी बोलायचं नाही - गोपीचंद पडळकर. जयंत पाटलांनी जिल्ह्यातल्या सगळ्या नेत्यांना माझ्याशी बोलायचं नाही असं सांगितलंय, पण सिंह एकटा असतो, कळपात येत नाही असा टोला भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांना केलाय. एका कार्यक्रमादरम्यान जयंत पाटील, विशाल पाटील आणि विश्वजित कदम एकत्र असताना आपल्याशी कदम आणि विशाल पाटील या दोघांनी संवाद साधल्यानंतर जयंत पाटलांनी त्यांच्याशी कशाला बोलता असं सांगितलं होतं. हा किस्सा सांगत पडळकर यांनी जयंत पाटलांवर टीका केली आहे. ते सांगलीच्या आटपाडी येथील विभूतवाडीमध्ये कार्यक्रमप्रसंगी बोलत होते.
एकदा एस पी ऑफिसला कार्यक्रम होता, एस पी ऑफिसच्या उद्घाटनाचा. माननीय देवाभाऊ त्या कार्यक्रमाला आले. तिथं जयंतराव, विश्वजित, विशाल पाटील खासदार, हिथले आमदार, आणखी एक दोन तीन आमदार सगळे होते. मी आलो, मी कायला बघतोय, तुम्हाला माहित आहे. मला विश्वजित कदम आणि विशाल दादा म्हणले काय चाललंय, कसं चाललंय, हातात हात दिला, माझ्याशी बोलले. मी पुढे गेलो. जयंत पाटील त्यांना त्याच्याबरोबर कशाला बोलताय? त्यातल्याच एकानं मला सांगितलं, अरे ती बारक्या पोरासारखं शाळेमध्ये त्याच्यासंग कशाला बोलताय? अरे मी कुणाशीच बोलत नाही ना, मला काय पडलंय कोण बोलला नाही बोलला, मला काय करायचंय. पण तुम्ही कुठल्या लेवलला चाललाय, त्याला एकटा पाडा म्हणे, एकटा पाडा. अरे मी एकटाच आहे, सिंह एकटाच असतो, सिंह एकटाच असतो ना, तो काय कळपात येतो का? आणि मी काय तुम्हाला लढायला एकदम खुल्ला आहे, खुल्लम खुल्ला आहे. राजकारणामध्ये जय पराजय होत असतात, एका विजयानं कुणी सिकंदर होत नाही आणि एखाद्या पराभवानं कुणी संपत नसतो. ही राजकारणाची आमची पद्धत आहे. मी तर किती वेळा पडलोय, लोकांना वाटतच नव्हतं ह्यो कधी निवडून येईल का नाही. नाही पडत, लय जण झटलेत. तिकडं नावं आता घ्यायला नको, वरचे सगळे दमलेत गोपीचंदला पाडा म्हणणारे. तुम्ही पाडायचा लांबचा विषय आहे आणि माझं काही कुणाशी शत्रुत्व नाही, परंतु जर तुम्ही त्या पद्धतीनं जर तुम्ही त्या पद्धतीनं खुनसी भावनेनं आमच्या विरोधात जाणार असाल, ज्या दिवशी रणांगण लागेल ना त्या दिवशी फक्त पळावंच लागेल, दुसरं काय करावं लागणार नाही, पळावं लागेल. एकदा रणांगण लागू द्या.